नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लोकसभा निवडणूक 2024 BJP आणि Congress या दोनही पक्षाचा जाहीरनामा काय आहे, या पक्षाचा जाहीरनामा मतदारांसाठी मोठ्या घोषणा काय केलेल्या होत्या, एकूणच मतदारांच्या दृष्टीने कोणते सरकार योग्य राहणार आहे हे पाहणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोनही पक्षाच्या जाहीरनाम्याची तुलना करणार आहोत. या व्हिडिओमध्ये पंचवार्षिक योजनेसाठी कोणकोणते वायदे करण्यात आलेले आहेत ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लोकसभा निवडणूक 2024 BJP व Congress दोनही पक्षाचा जाहीरनामा या ठिकाणी आपण पाहूया. तर बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण काँग्रेसच्या या ठिकाणी जे 2024च्या निवडणुकीसाठी काँग्रेसचा जो जाहीरनामा तयार करण्यात आलेला होता, मोठमोठ्या घोषणा काय होत्या ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, 2024च्या या निवडणुकीसाठी काँग्रेसचा जाहीरनामा तयार, 30 लाख सरकारी नोकऱ्या, MSP कायदा, जात जनगणना CWC लवकरच पास करणार. पहा, काँग्रेसने 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी आपला जाहीरनामा तयार केला आहे, जो CWC म्हणजेच Congress कार्यकारिणीने मंजूर केल्यानंतर या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे व झालेला आहे. काँग्रेसच्या प्रस्ताविक जाहीरनाम्याच्या ब्ल्यू प्रिंटमध्ये रोजगार, महागाईपासून दिलासा आणि सामाजिक न्याय यावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. बघा, काँग्रेसने कोणकोणत्या घटकावरती लक्ष केंद्रित केलेलं आहे ते या ठिकाणी सविस्तरपणे पहा. तरुणांची मने जिंकण्याच्या रणनीतीचा एक भाग म्हणून Congress केंद्र सरकारमधील 30 लाख रिक्त पदे भरण्याचे आश्वासन देणार आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात महिलांसाठी दरमहा 6,000 रुपये आणि केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये 33% आरक्षणाचा उल्लेख आहे. OBC vote बँकेचा फायदा घेण्यासाठी जातनिहाय जनगणना करण्याचे आणि मागासलेल्या जातींसाठी आरक्षण मर्यादा वाढवण्याचे आश्वासनही देण्यात आले आहे. बघा, हे सर्व जे आहे ते काँग्रेसमध्ये आहे. गरिबांना वार्षिक 72,000 रुपये देण्याचे आश्वासन. बघा काय आश्वासन आहे काँग्रेसमध्ये. गेल्या लोकसभा निवडणुकीतील आश्वासनाचा पुनरुच्चार करत Congress किमान उत्पन्न योजनेअंतर्गत गरिबांना वार्षिक 72,000 रुपये देण्याचे आश्वासन देणार आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यासाठी तयार करण्यात आलेल्या दस्तऐवजात मुस्लिमांना आकर्षित करण्यासाठी सच्चर समितीच्या शिफारसी लागू केल्याचाही उल्लेख आहे.
ज्याला भाजप निवडणुकीत मोठा मुद्दा बनवू शकतो. बघा, 2024साठी काँग्रेसची 20 मोठी आश्वासने काय आहेत ते या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. जसे की तरुणांसाठी ही आश्वासने अतिशय महत्त्वाचं आहे. बघा, पहिला आहे तरुण. बघा, केंद्र सरकारची 30 लाख रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. दुसरं आहे जॉब कॅलेंडर जारी केली जाईल. तिसरं आहे शासकीय परीक्षा फॉर्म मोफत. चौथं आहे पेपर फुटी विरोधात कडक कायदा. बघा, तरुणांसाठी 2024साठी काँग्रेसची जी मोठी आश्वासने आहेत त्याच्यातला पहिला तरुण. बघा, पाचवा आहे अग्निपथ योजना बंद होईल. सहावा आहे कुशल बेरोजगार पदवीधर आणि पदवीधारकांना भत्ता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे या 20 मोठ्या आश्वासनातील स्त्री महिलांना दरमहा 6,000, केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये 33% आरक्षण, उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात महिला न्यायाधीशांची संख्या वाढवण्यात येणार, स्वस्त गॅस सिलेंडर. त्यानंतर आहे मागासवर्गीयांसाठी काय महत्त्वाच्या मुद्द्यावरती आहे बघा Congress, जातीवर आधारित जनगणना केली जाईल, OBC आरक्षण मर्यादा वाढवली जाईल. शेतकऱ्यांसाठी काँग्रेसने काय मोठी आश्वासने दिलेली आहेत बघा. किमान आधारभूत किंमत म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकांसाठी MSPला कायदेशीर दर्जा दिला जाईल. गरिबांसाठी किमान उत्पन्न योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना वार्षिक 72,000 रुपये मिळतील. मनरेगाचे दैनंदिन वेतन 400 रुपये करण्यात येईल. अल्पसंख्याकांसाठी ही मोठी घोषणा बघा काँग्रेसची. सच्चर समितीच्या शिफारसी लागू केल्या जातील. दलितांसाठी भेदभावाविरुद्ध रोहित वेमुला नावाचा कायदा. आरोग्याच्या बाबतीत गहलोत सरकारांच्या चिरंजीवी योजनेच्या धर्तीवर आरोग्य विमा योजना. खेळाशी संबंधित ग्रामीण मुलांसाठी शिष्यवृत्ती आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रचार. हे झालं आरोग्याच्या बाबतीत. अल्पसंख्याकाच्या बाबतीत एकूणच गरीब, शेतकरी, मागासवर्गीय, स्त्री, तरुणांसाठी एकूणच अशा पद्धतीने 2024साठी काँग्रेसची ही 20 मोठी आश्वासने होती. हे 20 मोठे आश्वासन घेऊन या ठिकाणी या लोकसभा निवडणूक 2024मध्ये Congress पक्षाचा हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण पाहूया लोकसभा निवडणूक 2024 BJP पक्षाचा जाहीरनामा काय आहे तेही या ठिकाणी पाहणं हे तितकंच गरजेचं आहे. BJPच्या मोठमोठ्या घोषणा काय आहेत तेही या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खऱ्या अर्थाने भाजप जाहीरनाम्याचे नाव मोदी की गॅरंटी, 70 वर्षावरील लोकांसाठी भाजपची मोठी घोषणा. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 25 जानेवारी 2024 रोजी निवडणूक जाहीरनाम्यासाठी जनतेकडून सूचना मागवल्या होत्या. त्यानंतर 15 लाखांपेक्षा जास्त सूचना आल्या होत्या. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भाजपाचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला होता. ऑलरेडी प्रसिद्ध करण्यात आलेलाच आहे. बघा पुढे, भारतीय जनता पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध झाल्या त्यात गरिबांना पुढील 5 वर्ष मोफत धान्य मिळणार आहे. बघा, BJP आणि काँग्रेसमध्ये कोणकोणत्या घोषणा या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
BJPमध्ये गरिबांना पुढील 5 वर्ष मोफत धान्य मिळणार आहे. जेनरिक औषधी 80% स्वस्त देण्यात येणार आहे. ही आश्वासने आहे. तसेच 70 वर्षावरील लोकांसाठी भाजपने मोठी घोषणा केली आहे. 70 वर्षावरील प्रत्येक व्यक्ती आयुष्यमान भारत योजनेत आणण्यात येणार आहे. प्रत्येकाला 5 लाखापर्यंतचे उपचार मोफत मिळणार आहे. गरिबांसाठी आणखीन 3 कोटी घरे बांधण्याची योजना आहे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजप जाहीरनामा प्रसिद्ध करताना सांगितलेला आहे. बघा काय म्हणाले पंतप्रधान नरेंद्र मोदी या जाहीरनाम्यामध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की मोफत रेशन योजना पुढील 5 वर्ष सुरू राहील अशी मोदींची गॅरंटी आहे. गरिबांना दिले जाणारे अन्न पौष्टिक, समाधानकारक आणि परवडणारे असेल याचे आम्ही काम करणार आहे. इको टुरिझमसाठी नवी केंद्र सुरू करणार आहोत. बघा, इको टुरिझमसाठी नवी केंद्र सुरू करणार आहेत. 5Gचा विस्तार करण्यात येणार असून 6Gवर काम सुरू केले जाणार आहे. सरकारच्या जास्तीत जास्त सेवा ऑनलाईन करण्यात येत आहे. टेलिमेडिसिनचा विस्तार केला जात आहे. बघा, जनतेकडून मागवल्या होत्या सूचना. बघा, BJPने जनतेकडून मागवलेल्या होत्या सूचना काय आहेत बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी लोकसभा निवडणूक 2024साठी भारतीय जनता पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. त्याला मोदी की गॅरंटी हे नाव देण्यात आले. जाहीरनामा प्रसिद्ध करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजप अध्यक्ष JP Nadda, गृहमंत्री अमित शाह आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 25 जानेवारी 2024 रोजी निवडणूक जाहीरनाम्यासाठी जनतेकडून सूचना मागवल्या होत्या. त्यानंतर 15 लाखापेक्षा जास्त सूचना आल्या होत्या. बघा काय आहेत महत्त्वाच्या घोषणा. जशा पद्धतीने आत्ताच आपण Congressच्या काही महत्त्वाच्या घोषणा आपण पाहिलेलो आहोत, 20 त्यांच्या आश्वासने होते. तर या ठिकाणी BJPच्या काय आहेत महत्त्वाच्या घोषणा तेही या ठिकाणी प्रकाश टाकणं हे तितकंच गरजेचं आहे, जेणेकरून दोनही पक्षामध्ये जाहीरनाम्यामध्ये काय फरक आहे ते आपल्याला या ठिकाणी जाणवणार आहे. बघा, पुढील 5 वर्ष गरिबांना मोफत धान्य हे आहे BJPचं महत्त्वाचं घोषणा. आणखीन 3 कोटी महिलांना लखपती दिदी बनवणार, गरिबांसाठी 3 कोटी घरे बांधणार, 70 वर्षावरील लोकांना आयुष्यमान भारत योजनेचा लाभ, तृतीयपंथी समुदायाला आयुष्यमान भारत योजनेचा लाभ, घराघरापर्यंत पाईपलाईनने गॅस पोहोचवणार, मुद्रा योजनेची व्याप्ती 20 लाखांपर्यंत वाढवणार, PM किसान योजनेचा लाभ यापुढेही 10 कोटी शेतकऱ्यांना मिळणार, महिला खेळाडूंना विशेष सुविधा देणार, कोट्यावधी लोकांची वीज बिल शून्य करणार, पंतप्रधान आवास योजनेत दिव्यांगांना प्राधान्य दिले जाईल, 5Gचा विस्तार करण्यात येणार असून 6Gवर काम सुरू. एकूणच अशा पद्धतीने ह्या महत्त्वाच्या घोषणा या BJPच्या आहेत. एकूणच या ठिकाणी आपण आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जी एकूणच या ठिकाणी लोकसभा निवडणूक 2024 BJP Congress या दोनही पक्षाचा जाहीरनामा, या जाहीरनाम्याच्या बाबतीत कोणकोणती मोठमोठी आश्वासने होती, त्या आश्वासनाचा या ठिकाणी प्रकाश उलगडण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.